नमस्कार मंडळी, मी चंद्रकांत मयेकर, समस्त मयेकर बंधू मंडळाचा जनरल सेक्रेटरी बोलत आहे. आज आमचा वार्षिक म्हणजे 37वा वार्षिक उत्सव आहे. त्या निमित्ताने आज सगळे गावागावातून सगळी मयेकर मंडळी, भाविक लोक या ठिकाणी आलेले आहेत. आम्ही सर्व मयेकर मूळ गोव्यातलेच. ज्यावेळी गोव्यात पोर्तुगालची राजवट चालू झाली आणि त्यावेळी सर्व मूर्तींची फोडाफोड करायला लागलेत, त्यावेळी आपला हिंदू धर्म चा बचाव झाला पाहिजे म्हणून सगळे लोक तिथून आपले गाव सोडून पळाले. काही ठिकाणी इकडे मालवणला आलेत, काही ठिकाणी रत्नागिरीला गेलेत, काही देवगडला गेलेत, काही वसई विरारपर्यंत पोचले. आता आम्ही मयेकर, मया गावातले म्हणून आम्ही मयेकर. तर त्या ठिकाणी देवीची पहिली गजांत लक्ष्मी मूर्ती होती. ती गजांत लक्ष्मी मूर्ती ज्या फोडायला आले त्यावेळी त्या ठिकाणी सैन्यावर त्या भोंग्याने हल्ला केला आणि त्यानंतर ती मूर्ती ती बागेत, केळीच्या बागेत ती लपवून ठेवली. आणि ज्यावेळी पोर्तुगीजची राजवट गेली त्यावेळी ती मूर्ती काढून परत जागेवरती बसवली, तेव्हा ते नाव केळबाई दिलं. आणि त्याचवेळी तिथून काही मंडळी या ठिकाणी आले, मालवणला आलेत आणि त्यांनी एक छोटंसं मंदिर वजा घुमटी बांधून या ठिकाणी देवीची स्थापना केली आणि ते 7 जण त्या ठिकाणी आपली देवीची मूर्ती पूजा करायचे. त्यात ते आईवडील वारले तेव्हा ते 7 भाऊ की त्याच्यातला मी एक वारसदार आहे. असे 7 जण वारसदार होते आम्ही पहिले. ते आम्ही सगळी देवीची पूजा करायचो. 1977 साली ग्रामस्थ मंडळाने छोटीशी घुमटी होती, 6 बाय 8ची घुमटी होती, ते मूर्तीला कोणा मग कमी जागा कमी पडायला लागली. त्याच्यानंतर मग एकाने ते गावच्याच मंडळीने मोठं मंदिर बांधायचं, सभामंडप बांधायचं एक प्रयोजन केलं आणि मी त्यावेळी मुंबईला होतो. तर त्यावेळी त्यांनी एक पत्र पाठवलं मला की असं असं आम्ही नियोजन केलेलं आहे, तुम्ही आम्हाला थोडी तिकडे हेल्प करा. तर आमच्याकडे एक मंडळ, एक शिवराम शंकर मयेकर सचिवालयात कामाला होते, त्यांना आम्ही जाऊन भेटलो. तर ते आम्हाला म्हणाले की हे मंडळ तुम्ही असं हे छापला तुम्हाला देणगीला अडचण येईल, तर तुम्ही त्या ठिकाणी मंडळ पहिले रजिस्टर करा, मग तुम्हाला कुठेही तुम्हाला अडचण येणार नाही. आणि त्यानंतर आम्ही 77ला हे मंडळ रजिस्टर केलं पब्लिक चॅरिटी ट्रस्ट म्हणून. 78ला आम्हाला मग गव्हर्नमेंटची मान्यता मिळाली धर्मदाय आयुक्ताकडून आणि तिथपासून आमचं हे काम चालू होतं. तिथपासून पहिला सभामंडप बनला.
त्याच्यानंतर मग सभामंडप बांधून झाल्यानंतर पाठीमागे एक मंदिराचा गाभारा भास्करराव मयेकर विरार यांनी गाभारा बांधून दिला. बाजूला 2 रूम काढले. असं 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 डेव्हलपमेंट करत करत आम्ही पुढे चाललो. त्यानंतर सभामंडप, जुना सभामंडप काढला, पण बाजूला एक तीन रूमचं एक आम्ही वसतिगृह तयार केलं, म्हणजे येणाऱ्या भक्तगणांची राहायची व्यवस्था केली. त्याच्यानंतर आम्ही ते बाजूला आता एक रंगमंच बांधलेला आहे. रंगमंचावरती 6 रूम बांधलेले आहेत आणि त्या रूमचे प्रत्येकाने 2-2 लाख तुम्हाला आम्हाला डोनेशन दिले आहेत. ते आम्ही उत्सव कालावधीत त्यांना ते रूम विनामूल्य देतो. इतर वेळी त्यांना 800 रुपये फी ठेवली आहेत, इतरांना 1000 रुपये फी ठेवली आहेत. आणि त्यानंतर आम्ही या ठिकाणी हॉल तयार, लग्नासाठी हॉल तयार केला आहे. आता या ठिकाणी 2 लग्न झालीत. आता पुढे या वर्षी परत 2 लग्नाचं प्रयोजन आहे. असं हे शून्यातून सगळं आम्ही विश्व निर्माण केलेलं आहे. आता आम्ही आमचा कालपासून हा उत्सव म्हणजे सदोषा उत्सव चालू झाला. काल सकाळी देवीच्या मंडळात देवीचं नामस्मरणचा प्रयोग झाला पहिलाच. त्याच्यानंतर संध्याकाळी मुंबईचे बुवा होते, डबल बारी होती, भगवान लोकरे आणि हरियाणा बुवा यांची डबल काल संध्याकाळी बारी झाली. त्याच्या आधी पूर्वी भोगव्यातलं एक भजन होतं आणि आज सकाळी 8 वाजता आमची पालखी समुद्रावर होती, म्हणजे आंघोळीला. पूर्वी आम्हाला आंघोळीला हे नव्हतं. त्या ज्यावेळी देवीची स्थापना केली त्यावेळी 11 ब्राह्मणाकडून पूजा केली आम्ही समुद्राची आणि आम्हाला आंघोळीला मोकळी केली. आणि त्यावेळी देवीची स्थापना केली त्यावेळी जे पूजा साहित्य होतं ते विसर्जन करण्यासाठी मिरवणूक काढली. ती मिरवणूक आजपर्यंत चालूच आहे आणि त्या पालखीला मोठी गर्दी असते. काही भक्तगणांनी एक पालखीची आम्हाला डोनेशन रूपात पालखी दिली आहे. आता बरंच सामान सगळं आम्ही डोनेशन रूपातून सगळं जमा केलेलं आहे. असा आमचा हा कारभार चालू आहे. आणि आज आमचा दुसरा दिवस आहे उत्सवाचा. आज संध्याकाळी आता सकाळी आता 108 अभिषेक आहेत. आता पालखी देवीला अभिषेक करून 108 अभिषेक करणार, ते सर्व पंचा पाणी देवीला आंघोळीला घालणार. त्यानंतर मग आरती होणार. आरती झाल्यानंतर महाप्रसाद आहे. प्रत्येक वर्षी कोण ना कोण आपला आजचा महाप्रसाद संतोष मयेकर ऐरोली यांनी दिलेला आहे. उद्याचा महाप्रसाद आहे तृप्ती मयेकर मुंबई यांनी दिलेला आहे महाप्रसाद. असं प्रत्येकजण काही ना काही करतात. तसंच दर महिन्याला अष्टमी असते. अष्टमीचा खर्च हा प्रत्येकजण उचलला जातो. त्याचा जो काय खर्च असेल आणि महाप्रसाद तो त्या माणसाने त्या यजमानाने तो करायचा असतो. आता जवळजवळ 28पर्यंत आमच्या अष्टमी, आता सप्तमी अष्टमी हा मेन उत्सव असतो, तो 28 सालापर्यंत बुक झाला आहे. 3 वर्षांनी एकदा गोंधळाचा कार्यक्रम असतो. गोंधळाचा कार्यक्रमसुद्धा 32 सालापर्यंत पूर्ण झालेला आहे. भक्तगण देवीला साड्या येतात, ओटी भरतात, ते आम्ही देवीला साड्या प्रथम नेसवल्या जातात आणि नेसवल्यानंतर ज्या साड्या आमच्या येतात, जमा होतात, त्या उत्सव कालावधीत प्रसाद रूपाने त्या साड्या आम्ही विक्री तयार काढतो आणि भाविक ते मोठ्या भक्तिभावाने साड्या घेतात की आपल्या देवीची वस्तू आपल्या कपाळात राहावी म्हणून.
असा हा 3 दिवस प्रोग्राम चालू असतो. त्याचप्रमाणे तुलादानचा पण कार्यक्रम आहे. प्रत्येकजण आपल्या वजनाएवढं धान्य देतात, ते किंमत आम्ही घेतो तुलादान करून. आणि असा हा प्रयोग आम्ही जवळजवळ 7-8 वर्ष हा प्रयोग चालू केलेला आहे. आता उद्या सकाळी 108 अभिषेक आहेत. त्यानंतर उद्या अष्टमीचा खर जत्रा जत्रोत्सव उद्या आहे. उद्या आमची परत 108 अभिषेक झाल्यानंतर होम हवन होणार आहे. संध्याकाळी मग दशावतार आहे, भजन आहेत, दशावतार आहे. दशावतार झाल्यानंतर आमचा कार्यक्रम समाप्त होतो.
बरीच वर्ष झाली आहे आम्ही या साड्यांची विक्री करतो आणि या साड्यांची म्हणजे ते लोक प्रेमाने घेतात ती साडी, म्हणजे त्यांना भक्तिभावाने घेतात, कारण हे देवीचा प्रसाद आहे हा त्याच्यामध्ये अर्थ आहे. आणि दुसरं म्हणजे हे आमची विक्री आज बऱ्याच वर्षापासून चालू आहे. हे केळबाई, इथे आम्ही साडीचे ही केळबाई आईचं मंदिर आहे आणि या मंदिरामध्ये आम्ही साड्यांची म्हणजे देवीला येणाऱ्या साड्या यांची विक्री करतो अगदी रास्त भावात, कमी भावामध्ये. आणि याची साड्यांची विक्री होते, बायका आमच्याकडे घेतात प्रेमाने, तो पण देवीचा प्रसाद म्हणून घेऊन जातात त्या.
मी ही साडी माझ्या सासूसाठी घेते, पण ह्या साड्या खूपच छान असतात आणि या देवीला ओटीला आल्या आहेत आणि या साड्या सर्वांनी घ्याव्या ही मी विनंती करते. मी दरवर्षी येते, दरवर्षीला या साड्या घेऊन जाते.
आम्ही इथे देवीच्या दर्शनाला आलोच आहोत आणि उत्सवही आहे इथे. पण काय माहिती आहे, त्या इथे देवीची जी साडी मिळते तिला वाहिलेली, त्या साडीमध्ये जे महत्त्व आहे त्या साडीचं, मग ती किती स्वस्त असू दे महाग असू दे, पण आपण अंगावर जरी आपल्या हजाराची असली आणि देवीची जरी 2000ची असली तरी आम्ही घेणार, कारण तो एक ते श्रद्धेचा भाव आहे. आणि देवीच्या अंगावर नेसवलेली म्हणजे आपल्या अंगावर नेसायची आपली हे नाही आहे तेवढी, पण तरीसुद्धा आपण ती एक ह्याने भावनात्मक म्हणून आपण ती घेतो का आपल्या घरात असावी, एक आपल्या आठवण म्हणून असावी आणि एक आशीर्वाद म्हणून तर असावाच. कारण काय असं कधी कुठे मिळत नाही, आपल्याला लाईन लावावी लागते. आता वज्रेश्वरीला आम्ही जातो तिथेही असतात साड्या, पण त्या कसं ते स्टॉलच असतात त्यांचे. पण इथे कसं आहे, एक भाव देवीची म्हणून इथे आणून त्यांनी ठेवलेल्या आहेत आणि त्या आपण नेसाव्यात आणि घ्याव्यात, मग त्याची किंमत करू नये, कारण जी किंमत असेल ते अनमोलच असणार. त्यामुळे त्याच्यात कोणत्याही प्रकारचा भेद आपण हे करणार नाही आहोत, फरक करणार नाही आहोत आणि घासाघाशी तर करणारच नाहीत. जी मिळेल पण ती मिळणंच महत्त्वाचं आहे, आपल्याला हवी असलेली. मी पहिल्यांदाच आले आहे, मी मालवणात राहते, पण मी आता इथे स्थायिक झाले मालवणामध्ये, तर मी पहिल्यांदाच इथे आले. समोरच माझी मावशीचं घर आहे, पण मी कधी ह्या देवळात आले नव्हते. तिच्याकडे येऊन गेले पण मावशीकडे कधी आले नव्हते, देवळात कधी नव्हते आलेले, परंतु मी आलेली आहे. कारण मला सांगितलं हे मयेकरांची देवीचं हे आहे, उत्सव असतो वर्षातून, तो 3 दिवस चालतो असं कळलं होतं. म्हणून म्हटलं आज आपण जाऊन बघूया आणि महाप्रसाद असेल त्याचा लाभ घेऊया.
सगळे मयेकर येऊन सासूरवाशिनी, माहेरवाशिनी, ज्या माहेरवाशिनी आहेत त्याही इथे येऊन मोठ्याने हा आईचा उत्सव थाटमाट होतो. आई सगळ्यांना सुख, समृद्धी, ऐश्वर हे सगळ्यांना आम्हाला देवो. आणि हा दरवर्षी असाच एवढा मोठ्यानेच आमचा हा कार्यक्रम सोहळा आमचा पार पडतो. हो हो. आईला अभ्यंगस्नान घातलं जातं या कलशाच्या समुद्राच्या. आईच आमचे देव सगळे जातात आंघोळीला पालखीमधून आणि मग हे इथे.
नमस्कार, मी सरिता वारक, सरिता कुणाल वारक. मी मुंबईवरनं विरारवरनं आली आहे आणि हे खास माझ्या मैत्रिणीचं गाव आहे, तर त्यांच्या देवीच्या दर्शनाला मी विरारवरनं आली आहे. म्हणजे मंदिर आता यांचं देवीचं मंदिर बघितलं, परत बीच बघितले, आमचं देवाचं दर्शन घेऊन आली. अजून तरी बाकी आहे बघायचं, पहिल्यांदाच बघितलं आहे एवढं हे. बायका कलश घेऊन एवढ्या लांब बिन चपलाच्या पायावर जातात, पाय एवढे भाजत भाजत दर्शन घेऊन येतात.